नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिमंडळात शेतकऱ्यांसाठी दोन धडाकेबाज मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. अणुऊर्जेच्या माध्यमातून विकिरण प्रक्रियेद्वारे कांदा साठवणूक होणार. कांदा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार. कांद्याची महाबँक संकल्पना प्रत्यक्षात येत असून प्रकल्पाची सुरुवात अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथून होणार. हिंदुस्थान ॲग्रो संस्थेच्या माध्यमातून कांदा बँक सुरू होणार. समृद्धी महामार्गालगत सुमारे 10 ठिकाणी कांदा बँक करण्याचे प्रस्तावित. कांद्याला चांगला भाव मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. या प्रकल्पात शेतकरी हाच केंद्रबिंदू. शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्था यांच्या माध्यमातून प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तसेच कांदा बँक परिसरात मूल्य साखळी विकसित करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता 2 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता राज्यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू झाली आहे. राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना 5 वर्ष मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेमार्फत मोफत वीज देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. 7.5 HPपर्यंत कृषीपंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार फायदा. GRमध्ये उल्लेख असल्याप्रमाणे राज्यातील 44,03,000 शेतकरी असे कृषीपंप वापरत असून त्यांना लाभ मिळणार आहे. पुढच्या 5 वर्षासाठी मोफत वीज मिळणार. या मोफत वीज योजनेची अंमलबजावणी एप्रिल 2024 पासून होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना मागच्या 3 महिन्याचे बिल भरावे लागणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.